आता शेकोटी पेटवायचा प्लॅन चालू आहे आणि मित्र मित्र नाही कोण, आम्ही इथलीच पेटवतोय. तर बघा पुढे आम्ही आता चाललोय कचरा गोळा करायला. कचरा म्हणजे पेटवण्यासाठी काहीतरी गोळा करतोय. आता बघा पुढे भाऊ बिऊ सगळे येतात खाली, तर दाखवतो मी. भाऊ चाललाय खाली पहिले. चल दीदी येते का? तर गाईज आता काकीला म्हणलं काहीतरी पेटवायला द्या आम्हाला, तर काकी देते आणि पेटवण्यासाठी त्यात आता कशात पेटवायचं ते प्लॅन चालू आहे. आता काहीच नाही पेटवण्यासाठी.
इकडे ये ना.
कढई होती, काकी म्हणले देते कढई.
ये लवकर बाहेर.
बघू भाऊ गेलाय तिकडं मध्ये, मी आलोय बाहेर इकडं, बघतोय काहीतरी शोधतोय. आता बघा तुम्ही पुढं. आता बाबांनी आणलेत शेंगाची टरफली ते पेटवण्यासाठी, दाखवतो मी. बघा, पातीला भरून घेऊन आला आपला शूटर. आता बघा आम्ही कसं पेटवतोय. जर काहीतरी घेऊन ये पेटवण्यासाठी.
कागद.
कागद नाही, कशात पेटवायचं?
काकी दीदी आणती.
दीदी आणते आता. बघा पुढं आम्ही कसं पेटवतोय. तोपर्यंत बाय. तर भाऊ काहीतरी म्हणतोय आता, ते पहिले बघून घ्या. बोल.
गाईस तुम्ही याला काल कळालं, तुम्ही सबस्क्राईब नाही करत चॅनलला, तर तुम्ही पटकन जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा.
ऐकलं का भाऊ काय म्हणते? तसं करा करा आता. तर आता पेटवतो आम्ही, तर बघा पुढं आता. तोपर्यंत बाय. तर गाईज आमची इथे लई थंडी पडली, तुम्हाला दाखवतो मी किती ब्लर झाले आमची इथे. बघा दिसत असेल तुम्हाला किती ब्लर झाले, सगळीकडे धुकं धुकं झाले. लई थंडी पडली. मी पण, मला पण इतकी थंडी वाजते की मी टोपी बिपी सगळं घालून आलोय. भावाने बी घातले.
हाय गाईज, आता आम्ही आणली कढई. आता आम्ही शेकोटी पेटवणार आहोत. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट द्या.
गाईज हे बघा, आता मी कचरा आणलाय, तिने कढई आणली, आता आम्ही शेकोटी पेटवणार आहे.
तर आता तर आता गाईज आता पुढं बघा आम्ही कशी शेकोटी पेटवतोय.
चला आता तुम्ही
आता शेकोटी पेटली आहे. तर आता बघा तुम्ही आमची शेकोटी कशी पेटली. हे बघा. एवढी काही चांगली पेटली नाही, आता समजून घ्या. शेक भेटला बाद झालं.
आम्हाला थोडा कचरा.
मम्मी लावले का आम्हाला फुकाय लावले त्या. दे काय नको टाकू, बार बीर होईल कशाला तरी.
कचरा बिचरा टाकू नका.
And it goes like.
My mind is for you, my heart beats for you. Every time when I think of you, I don't know. I feel loved again. I don't want to wait for days. Let me have you in my arms again.